केवळ तीन वर्षाच्या चिमुकलीवर नराधमाकडून अत्याचार, पुरावे नष्ट करण्यासाठी निर्घृणपणे संपवलं, अवघा महाराष्ट्र हादरला. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात घडलेल्या एका घटनेनं संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून टाकलं आहे. केवळ तीन वर्षाच्या निष्पाप मुलीवर अमानुष अत्याचार करून तिची निर्दयपणे हत्या करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. या घटनेमुळे संपूर्ण गावात संतापाची लाट उसळली आहे. नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यात संतापजनक घटना घडली आहे. काल रविवार रोजी रात्रीच्या सुमारास मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथे एका तीन वर्षीय चिमुकलीवर एका नराधमाकडून अत्याचार करत तिचा निर्घृण खून केल्याची घटना समोर आली आहे. या घटनेनं मृत चिमुकलीच्या नातेवाईक आणि मालेगावकरांच्या मनात तीव्र संतापाची लाट उठली आहे. आरोपीला भर चौकात फाशी देण्यात यावी अशी मागणी करण्यात येत आहे. प्राथमिक माहितीच्या आधारे एका चिमुकलीवर लैंगिक अत्याचार करून नंतर तिचा निर्घृण खून केल्याची घटना उघडकीस आली आहे. त्यानंतर संतप्त स्थानिक नागरिकांनी आणि नातेवाईकांनी मालेगाव सामान्य रुग्णालयात एकच गर्दी केली होती. मयत चिमुकलीच्या नातेवाईकांनी हंबरडा फोडत आरोपीला भर चौकात फाशी द्या अशी मागणी केली आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी अत्याचार करून निर्घृण खून केलेल्या चिमुरडीचा मृतदेह हा मालेगाव सामान्य रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवला होता. पोलिसांनी तात्काळ तपासाची चक्रे फिरवून विजय खैरनार या संशयित आरोपीला अटक केली आहे. प्राथमिक तपासात गावातल्याच एका नराधमाने या चिमुकलीवर लैंगिक अत्याचार करून तिची हत्या केल्याचे समोर आले आहे. सकाळपासून खेळणारी मुलगी सापडेना म्हणून कुटुंबियांनी शोधाशोध सुरू केली होती. शोध घेत असताना मुलगी गंभीर अवस्थेत सापडली. तिला रुग्णालयात नेले असता मृत्यू झाल्याचे स्पष्ट झाले. प्राथमिक तपासात आरोपी विजय खैरनारचे मुलीच्या वडिलांसोबत भांडण झाले होते. महिनाभरापूर्वी झालेल्या या भांडणाचा राग मनात धरून या नराधमाने अल्पवयीन मुलीसोबत सैतानी कृत्य केले. पोलिसांनी तात्काळ या आरोपीला अटक केली आहे..